दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सालाबादप्रमाणे याही वर्षी उभाडे घोटी गावातील हनुमान जयंती तसेच अंबिका माता यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. बुधवारी अंबिका माता यांची भव्य मिरवणूक गावातून काढण्यात आली. विशेष म्हणजे ही मिरवणूक फक्त बैलगाडीवरच काढण्याची प्रथा आजही गावकरी जोपासत आहेत. मिरवणुकीनंतर ग्रामस्थांसोबतच पंचक्रोशीतील नागरिकांनी देवीचं दर्शन घेत यात्रेचा आनंद लुटला. तर दुसऱ्या दिवशी जंगी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान शेवटच्या कुस्तीला पंचवीस हजार रुपयांचे बक्षीस होते. तर कुस्तीच्या आखाड्यात स्नेहल साळुंके, उपसंचालक क्रीडा विभाग Nashik तथा आशिया कबड्डी सुवर्णपदक विजेत्या या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. कुस्त्यांच्या यशस्वीतेसाठी अत्यंत मोलाचं योगदान कॅप्टन रामदास शिवराम सुरुडे, तानाजी भगवान पद्मेरे, उपायुक्त सेवाकर, त्याचप्रमाणे पैलवान विजय रामदास सुरुडे यांनी दिले. वर्गणी जमा करण्यासाठी मिलिंद भालेराव, परशुराम पद्मेरे, श्रीकांत उंबरे, जगन उंबरे, लक्ष्मण पांडू गोंडके, जनार्दन गोंडके, ज्ञानेश्वर शिवराम पद्मेरे तसेच विविध कार्यकारी society vice chairman Yogeshwar Vishnu Surude व सोसायटी संचालक समाधान सुरुडे, त्र्यंबक घोलवड यांनी मोलाचे योगदान दिले. कुस्त्यांच्या आखाड्यासाठी नंदू गोलवड, अजिंक्य भोर, शुभम भालेराव, जमना यांनी सहकार्य केले. या कुस्त्यांच्या या आखाड्यात पंच म्हणून कैलास गोंडके, नवनाथ शिंदे, गोकुळ सुरुडे, बाळासाहेब सुरुडे यांनी पारदर्शक कामगिरी बजावली. सर्वच कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी उभाडे गावातील सर्व कामगार बंधू, तरुण, लहान थोर, स्त्रिया, पुरुष अशा सर्वच ग्रामस्थ तसेच घोटी police स्टेशनचे police निरीक्षक विनोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार इंगळे, police शिपाई कटारे यांनी कायदा व सुव्यवस्था सुरळीत ठेवून यात्रोत्सव शांततेत पार पाडण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, घोटी.